9 जानेवारी 2021ला सामान्य रुग्णालय भंडारा येथे झालेल्या दुर्दैवी घटनेची पार्श्वभूमी लक्षात घेता Vidarbha रोजगार हक्क अभियान व माध्यम साक्षरता ग्रामीण विकास संस्थेच्या वतीने सोबतच सामाजिक क्षेत्रात काम करणारे व्यक्ती, संस्था, संघटना, कम्युनिटी बेस्ड ऑर्गनायझेशनच्या वतीने भंडारा जिल्ह्यात सामान्य रुग्णालयात झालेल्या दुर्दैवी घटनेची पुनरावृत्ती टाळण्यासंदर्भात देवळीचे नायब तहसीलदार राजेंद्र देशमुख यांना 1 फेब्रुवारी रोजी निवेदन देण्यात आले. 9 जानेवारी 2021 रोजी भंडारा जिल्ह्यातील सामान्य रुग्णालयात शॉर्ट सर्किटमुळे नवजात बालकांचा जळून मृत्यू झाल्याची घटना आणि 2017मध्ये नाशिकमध्ये अशी झालेली घटना पाहता संपूर्ण Maharashtra राज्यातील सरकारी आरोग्य यंत्रणाचा भोंगळ कारभार लक्षात घेता सर्व Maharashtra त असलेल्या सर्वच रुग्णालयात अशा घटना होणार नाहीत याकरिता पुढील उपाययोजना करण्याची गरज असून त्या पूर्ण करण्याची विनंती निवेदनात करण्यात आली आहे. राज्यातील सर्व सरकारी रुग्णालयातील फायर ऑडिट 2 महिन्याच्या आत करण्यात यावे. राज्यातील आरोग्य यंत्रणेतील रिक्त पदे भरण्यात यावीत. भंडारा सामान्य रुग्णालयात मृत्यू झाल्या बालकांच्या पालकांचे मानसिक समुपदेशन करण्याची उपाययोजना करावी. राज्यातील सर्व सरकारी रुग्णालयाचे बांधकाम ऑडिट, स्वच्छता ऑडिट, औषध पुरवठा ऑडिट अशा पद्धतीने सामाजिक ऑडिट करण्यात यावे. या मागण्यांचा सकारात्मक विचार करून तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. याबाबत Vidarbha रोजगार हक्क अभियान व माध्यम साक्षरता ग्रामीण विकास संस्था तथा देवळी तालुक्यातील सामाजिक संस्था, संघटना व ग्रामस्तरावरील स्वयंसहायता बचत गटाच्या वतीने करण्यात आले आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.